राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त वृद्धाश्रमातील वृद्धांना केले जीवनावश्यक किटचे वाटप. वृद्धाश्रमातील निराधार वृद्ध महिला पुरुषांना त्यांच्या दैनंदिन उपयोगातील जीवन आवश्यक किटचे वाटप करण्यात आले. राष्ट्रवादी अर्धापूर तालुका अध्यक्ष आत्माराम पाटील कपाटे यांच्या वतीने "संध्या छाया" वृद्धाश्रम तरोडा नांदेड येथे साजरा करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब पाटील रावणगावकर, माजी सभापती बाबुराव हेंद्रे, चंद्रकांत टेकाळे, अनिकेत आवरदे आदी उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस अर्धापूर तालुकाध्यक्ष आत्माराम पाटील कपाटे यांच्या वतीने "संध्या छाया" वृद्धाश्रम तरोडा नांदेड येथे वृद्ध महिलांसोबत केक कापून त्यांना दैनंदिन साहित्य उपयोगात पडणाऱ्या जीवनावश्यक किटचे वाटप करून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब पाटील रावणगावकर हे बोलताना म्हणाले की, खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक बांधिलकी जपत आपण समाजाचे काही देणे लागतो या भावनेतून विविध कार्यक्रमाने वाढदिवस साजरा करण्यात आला. संयोजक राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष आत्माराम पाटील कपाटे यांच्या कार्याचे कौतुक जिल्हाध्यक्ष यांनी केले. ज्ञानेश्वर जाधव, शुभम मठपती, नागेश कपाटे, अविनाश कपाटे, मारुती पाटील, आकाश पाटील आदींसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. Sakharam Kshirsagar मीडिया नेटवर्क प्रतिनिधी, नांदेड. नवीन बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.